300 फूट खोल दरीत अल्टो कोसळून जागीच चकणाचूर.
सडावाघापूर येथे पाटण शहरापासून काही अंतरावर असलेल्या म्हावशी गुजरवाडी सडावाघापूर रस्त्यावर घाटात टेबल लँड परिसरात मारुती अल्टो वाहन 300 फूट खोल दरीत कोसळून त्याचा पूर्ण चक्काचूर झाला. आणि या भीषण अपघातामध्ये शहाजी व्यंकट भिशे वय 45 राहणार नाणे नवारस्ता तालुका पाटण हे जखमी झाले आणि यामध्ये अल्टोचा पूर्णपणे असा चक्काचूर झालेला दिसून येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुरुवारी सायंकाळच्या सुमारास शहाजी भिसे हे आपल्या कामासाठी सडावाघापूरच्या रस्त्याने निघाले होते. त्यांच्याकडे मारुती अल्टो हे वाहन होते व ते स्वतः गाडी चालवत होते. दरम्यान अचानक त्यांचा वाहनावरील ताबा सुटल्याने अल्टो कार ही बाजूला असलेल्या 300 फूट खाली दरीत कोसळली. त्यात शहाजी भिसे हे गंभीर जखमी झाले, तर उलट्या उड्या खात गाडी खोल दरीत पडल्याने वाहनाचा निव्वळ चक्काचूर झाला. आणि या घटनेची तात्काळ माहिती मिळताच घटनास्थळी स्थानिक नागरिक व पाटणचे इतर नागरिक घटनास्थळी जमा झाले. पोलीस व ग्रामस्थांच्या मदतीने शहाजी भिसे यांना दरीतून बाहेर काढून तात्काळ रुग्णवाहिकेतून कराड येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत रहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.